उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हणलं ना की आपल्याला आठवतं मित्रमैत्रिणींबरोबर केलेली धमाल, कितीतरी मैदानी खेळ, झाडाच्या तोडून खाल्लेल्या चिंचा, कैऱ्या, बोरं, या गल्लीतनं त्या गल्लीत मारलेला निवांत फेरफटका, हाताने मातीची बनवलेली भांडी आणि बरंच काही. हल्लीच्या मुलांना अशी मजा करायला नाही मिळत. त्यांच्या सुट्ट्या म्हणल्या की mobile, T V, computer games, काहींना तो सुट्ट्यांमध्ये सुद्धा शाळेत बोलवतात. तुम्हालाही वाटतं ना आपल्याही मुलांनी असं नैसर्गिक बालपण अनुभवावं? म्हणूनच मानस व्हॅली आणि नर्चर your child आम्ही घेऊन येत आहोत दहा ते तेरा वयोगटातल्या मुलांसाठी एक धमाल उन्हाळी शिबिर, ज्यामध्ये मुलं नदीकिनारी फेरफटका मारतील, झाडाखाली विसावा घेतील, मातीत खेळतील आणि महत्त्वाचं म्हणजे पिझ्झा बर्गर सोडून गरम गरम थालपीठ आणि घावन चाटून पुसून खातील. तर मग पाठवताय ना मुलांना निसर्गाच्या कुशीत खेळायला आणि शिकायला? स्वच्छंद शिबिराबद्दल अधिक माहिती हवी असेल तर खालील नंबरवर संपर्क करा.